काका काकूच्या लग्नाला चार पाच वर्ष झाले, अजून त्यांना मूलबाळ नव्हतं. मंदा काकू एक सुंदर बत्तीस वर्षाची महिला, जिचा गोरा रंग, भरलेले व्यक्तिमत्व प्रत्येक पुरुषाचे लक्ष वेधून घेत होते. तिचे हास्य आणि बोलण्याची पद्धत इतकी कामुक होती की कोणीही तिच्याकडे आकर्षित होऊ शकत होते. दुसरीकडे अडतीस वर्षीय नवरा एक सामान्य व्यक्ती होता, पण तो अंथरुणावर काकूला उत्साह शांत करू शकत नव्हता. आणि मग मी काकूला म्हणालो, काकू, एक मौका मला. मी राजू, एकवीस वर्षाचा कॉलेजचा विद्यार्थी, उंच, गोरा, स्नायू असलेला आणि कोणत्याही महिलेला वेडा करू शकणारा. त्या दिवशी मी काकूला म्हणालो, काकू कुठे चालला? काकू म्हणाली, मार्केटमध्ये. मी म्हणालो, मी पण तिकडे चाललो. चला मग मॉलमधून एक जीन्स घ्यायची आहे, फक्त दहा मिनिटे लागतील, तुम्ही याल का? काकू हसली आणि म्हणाली, हो का नाही, चला जाऊया, मी पण काहीतरी बघते. आम्ही दोघेही मॉलकडे निघालो. मॉलमध्ये मी टाईट निळी जीन्स निवडली आणि काकूने एक लाल साडी निवडली. मी चेंजिंग रूमकडे गेलो, पण घाईघाईत दार लावायला विसरलो. काकू देखील तिची साडी ट्राय करण्यासाठी चेंजिंग रूममध्ये गेली आणि चुकून ती माझ्याच खोलीत आली. काकूने दार उघडताच तिला मी दिसलो. मी खाली काही घातले नव्हते आणि माझी भावना पूर्णपणे दाटून आली होती. माझी मोठी भावना पाहून काकूंचे डोळे विस्फाटले. ती मोठ्याने ओरडली, अरे राजू! मी पटकन दार बंद केले आणि म्हणालो, अरे काकू, तू माझ्या खोलीत का आलीस? काकू घाबरून म्हणाली, राजू, खोली रिकामी नव्हती. तिचा श्वास जड झाला होता आणि तिचे डोळे सतत माझ्या भावनेकडे जात होते. मी हसलो आणि म्हणालो, ठीक आहे काकू, मी माझी जीन्स वापरतोय, तुम्ही तुमची साडी वापरताय. काकू साडी बदलत होत्या. त्या क्षणी त्यांच्या देहभाषेत एक वेगळीच मोहकता जाणवत होती. कपड्यांच्या हालचालीसोबत त्यांच्या व्यक्तिमत्वाची ती दडलेली छटा अधिक ठळकपणे दिसू लागली. माझी नजर तिकडे ओढली गेली आणि श्वास क्षणभर अडकल्यासारखा वाटला. मनात निर्माण झालेली ती उर्मी शरीरभर पसरत होती.
जणू काही सगळं अस्तित्वच त्या क्षणाने व्यापून टाकलं होतं. काकूंनी माझी अवस्था ओळखली आणि त्यांच्या श्वासाची लय क्षणभर बदलली. त्यांच्या नजरेत एक वेगळाच आत्मविश्वास उरला. त्यांनी साडी थोडी सावरत बाजूला केली आणि त्या क्षणी त्यांच्या देहभाषेतली धिटाई स्पष्ट जाणवत होती. अंगावरचा ताबा सुटत चालल्यासारखं वाटत होतं. मनातली उर्मी आवरता येईना. मी हळूच म्हणालो, काकू, आज तुम्ही फारच मोहक दिसताय. मला तुमच्या जवळ यावंसं वाटतंय. मी काकूकडे गेलो आणि तिच्या व्यक्तिमत्वावर झडप घातली आणि तोंडाने व्यक्तिमत्वाचा अनुभव घेऊ लागलो. काकू ओरडली. तिने माझे केस धरले आणि मला तिच्या व्यक्तिमत्वावर जोरात दाबले. मी दुसरे व्यक्तिमत्व हाताने दाबले. काकू ओरडली, राजू, इतके मोठे पुरुषार्थ मी कधीही पाहिले नाहीत. माझी नजर नको त्या ठिकाणी गेली. मी हळूहळू तिची पॅन्ट बाजूला केली. काकूचा तो श्वास आता माझ्या मानेवर गरम वाफाप्रमाणे आदळत होता आणि त्यांच्या हाताची पकड माझ्या पाठीवर घट्ट होत होती. मी जेव्हा त्यांची पॅन्टी पूर्णपणे बाजूला केली तेव्हा त्यांच्या गोऱ्या मांड्यांचा तो मखमली स्पर्श माझ्या हातांना एक वेगळीच वीज देऊन गेला. काकू लाजेने आणि इच्छेने पूर्णपणे लाल झाल्या होत्या. त्यांनी आपले ओठ दाताखाली धरले होते, जेणेकरून त्यांचा आवाज बाहेर जाऊ नये. मी हळूहळू खाली झुकलो आणि त्यांच्या त्या ओल्या मखमली जागेला स्पर्श केला. तसं काकूंच्या तोंडातून एक लांब हुंदका बाहेर पडला आणि त्यांनी माझे डोके आपल्या मांड्यांमध्ये घट्ट दाबून धरले. राजू, हे काय करतोस? मरू दे मला, असे शब्द त्यांच्या तोंडून तुटक तुटक बाहेर पडत होते. मी जेव्हा माझ्या जिभेने तिथे जादू करायला सुरुवात केली तेव्हा काकूचे शरीर धनुष्यासारखे ताणले गेले आणि त्यांनी भिंतीचा आधार घेतला. त्यांचा तो सुवास आणि नैसर्गिक ओलावा मला अधिकच वेड लावत होता. मी उठून उभा राहिलो आणि काकूंना जवळ ओढले. आमचे दोन्ही देह आता एकमेकांना पूर्णपणे भिडले होते. त्यांच्या छातीचा तो मऊ स्पर्श माझ्या उघड्या छातीवर आदळत होता आणि माझे पुरुषार्थ त्यांच्या पोटाला स्पर्श करत होते, ज्यामुळे त्या अधिकच कातर होत होत्या.
त्यांनी माझे ओठ स्वतःच्या ओठात घेतले आणि एक दीर्घ चुंबन सुरू झाले, ज्यामध्ये चार वर्षाची तहान आणि एका तरुण मुलाची ओढ स्पष्ट जाणवत होती. काकूंचे हात आता माझ्या कमरेखाली गेले होते आणि त्यांना माझ्या पुरुषार्थ हाताने स्पर्श केला तशी त्यांच्या तोंडातून एक किंकाळी निघाली. बापरे राजू, हे काय आहे? माझ्या नवऱ्याने तर कधी मला असा अनुभवच दिला नाही. मी हसलो आणि त्यांना उचलून त्या छोट्या बाकावर बसवले. त्यांच्या दोन्ही मांड्या रुंद करून मी जेव्हा त्यांच्या केंद्रावर लक्ष केंद्रित केलं तेव्हा काकूंच्या डोळ्यातून सुखाचे पाणी तरळले. मी हळूहळू आत शिरकाव करायला सुरुवात केली तसं काकूंनी माझ्या खांद्यावर नखे रुतवली. तो अनुभव इतका तीव्र होता की मॉलच्या त्या बंद खोलीत फक्त आमच्या श्वासांचा आणि शरीराच्या घर्षणाचा आवाज घुमत होता. प्रत्येक धक्क्यासोबत काकूंचे शरीर हवेत उडत होते आणि त्या राजू अजून जोरात अशा शब्दात मला प्रोत्साहन देत होत्या. त्या बंद खोलीत वेळेचं भान उरलं नव्हतं. काकूंच्या डोळ्यातील भाव बरंच काही सांगून जात होते. त्यात फक्त ओढ नव्हती, तर वर्षानुभवाची एक रिकामी पोकळी भरून निघाल्याची आनंदही होता. अचानक बाहेरून लोकांच्या चालण्याचा आणि बोलण्याचा आवाज आल्याने आम्ही दोघेही भानावर आलो. काकूंनी हळूच आपला हात माझ्या गालावर ठेवला आणि त्या म्हणाल्या, राजू, आज तू मला जे दिलं आहेस ते फक्त सुख नाहीये. ही एक अशी भावना आहे जिची मला खूप दिवसापासून ओढ होती. पण हे सगळं इथेच थांबवणं गरजेचं आहे. त्यांनी सावरत आपली साडी नेसायला सुरुवात केली. त्यांचे हात थरथरत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आलं होतं. मी त्यांना साडी नेसवायला मदत केली. तो स्पर्श आता कामुकतेपेक्षा जास्त जिव्हाळ्याचा वाटत होता. आम्ही दोघेही शांतपणे चेंजिंग रूमच्या बाहेर आलो. मॉलमध्ये लोक नेहमीप्रमाणे वावरत होते, पण आमच्या दोघांच्या जगात मात्र एक मोठा बदल झाला होता. काकूंच्या चालण्यात आता एक नवा आत्मविश्वास दिसत होता. गाडीवर बसल्यावर काकूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, राजू, आजची ही शॉपिंग मी कधीच विसरणार नाही. पण लक्षात ठेव, हे आपल्या दोघांमधलं एक असं गुपित असेल जे आयुष्यभर आपल्याला एकमेकाशी जोडून ठेवेल. घराच्या वळणावर आल्यावर त्यांनी मला थांबवलं. उद्या संध्याकाळी घरी ये, काका कामासाठी बाहेर जाणार आहेत.
आपल्याला खूप गोष्टींविषयी बोलायचं आहे. असं म्हणून त्यांनी एक मिश्कील हास्य केलं आणि त्या आपल्या घराकडे निघून गेल्या. मी मात्र तिथेच उभा राहून त्या क्षणाचा विचार करत होतो, ज्याने माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली होती. मॉलच्या त्या छोट्या खोलीत वेळेचं भान हरपलं होतं. काकूंचा तो जड झालेला श्वास माझ्या कानाजवळून जात असताना अंगावर शहारे येत होते. काकूंनी माझे केस प्रेमाने विस्कटले आणि त्या म्हणाल्या,
राजू, तू तर अगदी लहान समजायची मी तुला, पण आज तू मला जाणीव करून दिलीस की तू आता पूर्ण पुरुष झाला आहेस. त्यांच्या या बोलण्यात एक प्रकारची नशा होती. मी जेव्हा त्यांच्या कमरेवर हात ठेवून त्यांना अधिक जवळ ओढले, तेव्हा त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. साडीचे ते मऊ कापड आणि त्यांच्या शरीराची ऊब यामुळे वातावरणात एक वेगळीच धुंदी पसरली होती. काकूंनी हळूच माझ्या कानाचा कोपरा चावला आणि कुजबुजल्या, इथे नको रे, कोणाची तरी चाहूल लागेल. उद्या घरी ये, तुझी सगळी हौस पूर्ण करेल. आम्ही मॉलच्या बाहेर पडलो तेव्हा बाहेरचा गार वारा आमच्या तप्त शरीरांना स्पर्श करून गेला. काकूंनी डोळ्यांवर गॉगल चढवला होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरची ती लाली लपत नव्हती. बाईकवर मागे बसल्यावर त्यांनी नेहमीसारखा दुरून हात न ठेवता माझ्या कमरेभोवती घट्ट विळखा घातला. त्यांच्या शरीराचा स्पर्श पाठीला होत होता आणि प्रत्येक वेळेस जेव्हा मी ब्रेक दाबायचो तेव्हा त्या अधिकच माझ्या अंगावर झुकत होत्या. आरशात पाहिल्यावर मला दिसलं की त्या माझ्याकडे बघून मंद हसत होत्या.
तो प्रवास फक्त दहा मिनिटांचा होता, पण आम्हाला दोघांनाही तो कधी संपू नये असे वाटत होतं. घराजवळ पोचल्यावर काकू उतरल्या. त्यांनी आपली साडी सावरली आणि माझ्याकडे एक अर्थपूर्ण नजर टाकून म्हणाल्या, राजू, आज रात्री झोपताना फक्त माझाच विचार करशील ना? आणि हो, उद्या दुपारी बारा वाजता काका कामाला जातील, तेव्हा बरोबर एकला बेल वाजव. त्यांच्या त्या चावट नजरेने आणि शब्दांनी माझ्या अंगात पुन्हा एकदा वीज संचारली. त्या घराच्या पायऱ्या चढून गेल्या आणि जाता जाता त्यांनी मागे वळून दिलेली ती फ्लाइंग किस माझ्यासाठी काळजाचा ठोका चुकवणारी होती. रात्रीचा तो प्रत्येक क्षण त्या मॉलच्या आठवणीत गेला. दुसऱ्या दिवशी बरोबर एक वाजता मी काकूंच्या दारावर होतो. माझं हृदय जोरात धडधडत होतं. मी बेल दाबली आणि काही सेकंदातच दार उघडलं.
समोरच मंदा काकू उभ्या होत्या, पण आजचं त्यांचं रूप काही वेगळंच होतं. त्यांनी एक तलम पारदर्शक निळी साडी नेसली होती. ओले केस खांद्यावर सोहळलेले होते, जणू त्या नुकत्याच अंघोळ करून बाहेर आल्या होत्या. त्यांच्या शरीरातून येणारा तो सुवास संपूर्ण हॉलमध्ये दरवळत होता. ये राजू, मी तुझीच वाट पाहत होते, काकूंनी हसून माझं स्वागत केलं. मी आत गेल्यावर त्यांनी सावकाश दरवाजाची कडी लावली. तो कट असा आवाज ऐकताच माझ्या अंगावर शहारे आले. काकू माझ्याजवळ आल्या आणि त्यांनी माझ्या शर्टचे बटन हळूहळू उघडायला सुरुवात केली. काल मॉलमध्ये अर्धवट राहिलेलं स्वप्न आज पूर्ण करायचंय, त्या कुजबुजल्या. त्यांच्या हाताचा स्पर्श माझ्या छातीवर होताच मी त्यांना कमरेतून पकडून स्वतःला कडे खेचले. त्यांनी आपले दोन्ही हात माझ्या मानेभोवती गुंफले. त्यांच्या डोळ्यात आता फक्त ओढ आणि आतुरता होती. राजू, आज मला असं काही दे जे आजवर कुणीही देऊ शकलं नाही. मला पूर्णपणे तुझं करून घे, असं म्हणत त्यांनी आपले ओठ माझ्या ओठांवर टेकवले. आम्ही दोघेही हळूहळू बेडरूमच्या दिशेने वळलो. बेडवर पड पडताच काकूंच्या सौंदर्याचं ते लेण माझ्यासमोर खुललं होतं. साडीचा पदर बाजूला सारताच त्यांच्या गोऱ्या देहाची ती चमक बघून मी वेडा झालो होतो. मी त्यांच्या गळ्यावर आणि खांद्यांवर चुंबन घ्यायला सुरुवात केली. तशा काकू आनंदाने आणि सुखाने विव्हळू लागल्या. त्यांचा तो मादक आवाज आणि शरीराची ती हालचाल मला अधिकच उत्तेजित करत होती. काकूंनी माझे केस ओढले आणि मला आपल्या अधिक जवळ घेतलं. राजू, तू खरोखरच खूप शक्तिशाली आहेस, त्या तुटक आवाजात म्हणाल्या. त्या दुपारी बाहेर ऊन तापलं होतं.
पण आतल्या खोलीत आमच्या भावनांचा आणि वासनेचा जो वणवा पेटला होता, त्यात आम्ही दोघेही पूर्णपणे विरघळून गेलो होतो. बेडवरच्या त्या शुभ्र चादरीवर काकूंचा तो गोरा आणि भरलेला देह एखाद्या शिल्पासारखा भासत होता. बाहेर रणरण ऊन होतं, पण आतल्या खोलीत एसीच्या गारव्यातही आमच्या शरीरातून घामाच्या धारा वाहत होत्या. काकूंचा प्रत्येक श्वास आता माझ्या नावाचा जप करत होता. मी जेव्हा त्यांच्या जवळ गेलो तेव्हा त्यांनी माझे दोन्ही हात धरून आपल्या छातीवर ठेवले. राजू, आज मला काहीही विचार करू द्यायचा नाहीये, फक्त तू आणि मी, असं म्हणत त्यांनी मला स्वतःवर ओढून घेतलं. त्यांच्या त्या मखमली स्पर्शाने माझ्या संयमाचा बांध पूर्णपणे फुटला होता.
काकू आता पूर्णपणे मोकळ्या झाल्या होत्या. त्यांनी स्वतः साडीचे उरलेले बंद सैल केले. त्यांच्या अंगावरचे जे दागिने आणि त्यांच्या त्वचेचा स्पर्श यांचा एक वेगळाच नाद गुंजत होता. मी त्यांच्या पोटावर आणि कमरेच्या वळणावर जेव्हा आपली बोटं फिरवली, तेव्हा त्या लाजेने नव्हे तर सुखाच्या अतिरेकाने थरथरत होत्या. राजू, अरे थांब, थोडा दमानं, त्या हसत म्हणाल्या. पण त्यांच्या डोळ्यातील ती भूक काही वेगळीच सांगत होती. मी त्यांच्या नाजूक भागावर आपली जादू चालवायला सुरुवात केली, तशी काकूची नखे माझ्या पाठीत रुतली गेली. त्याचा तो आह असा आवाज त्या शांत खोलीत एखाद्या संगीतासारखा वाटत होता. त्या दुपारी आम्ही वेळेचे सर्व निर्बंध तोडले होते. काकूंनी आजवर जे सुख फक्त कल्पनांमध्ये अनुभवलं होतं, ते आज मी त्यांना प्रत्यक्षात देत होतो. जेव्हा आमची शरीर एकरूप झाली,
तेव्हा काकूच्या तोंडातून फक्त एकच वाक्य निघालं, राजू, तू मला स्वर्ग दाखवलेस रे आज. तासाभराच्या त्या खेळानंतर आम्ही दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत पडून होतो. काकूचं डोकं माझ्या छातीवर होतं आणि त्या माझ्या हृदयाचे ठोके मोजत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक असं समाधान होतं जे मी यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. काकू हळूच उठल्या आणि विखुरलेले केस सावरले आणि माझ्या कपाळावर एक प्रेमाचं चुंबन घेतलं. हे नातं फक्त शरीराचं नाही, तू माझ्या आयुष्यातला तो आनंद परत आणला आहेस जो हरवला होता. काही दिवस सुखात गेले, पण म्हणतात ना, पापाचा घडा कधी ना कधी भरतोच. त्या दुपारी आम्ही बेडवर एकमेकांच्या मिठीत शांत झोपलो होतो. तेव्हा अचानक घराच्या मुख्य दरवाजाची कडी वाजल्याचा आवाज आला. आमचे दोघांचे डोळे विस्फाटले. काका इतक्या लवकर परत येतील याची कल्पनाही आम्ही केली नव्हती. काकू पटकन उठल्या आणि धावत साडी सावरू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. राजू, लवकर कपडे घाल आणि मागच्या गॅलरीत लप, त्या घाबरून कुजबुजल्या. मी घाईघाईत माझी पॅन्ट सावरली आणि गॅलरीच्या पडद्यामागे लपलो. इतक्यात हॉलमध्ये काकांचा आवाज आला, मंदा, अगं दार उघडायला इतका वेळ? आणि हे काय, तुझा चेहरा इतका लाल का झालाय? आणि तू इतकी धापा का टाकतेस? काकू कसाबसा स्वतःला सावरत म्हणाल्या, काही नाही हो, मी दुपारी जरा झोपले होते म्हणून दचकून उठले. पण काकाचा संशय तिथेच थांबला नाही. त्यांची नजर बेडवर पडली. छातीवर पडलेल्या सुरकुत्या आणि तिथल्या विस्कटलीपणा पाहून त्यांचे कपाळ आटले. ते शांतपणे बेडजवळ गेले आणि त्यांनी तिथे पडलेला माझा मोबाईल उचलला.
मी घाईत तो बेडवरच विसरलो होतो. काकांनी मोबाईल हातात घेतला आणि विचारलं, मंदा, हा कोणाचा फोन आहे? हा तर माझा नाहीये. काकूची बोलतीच बंद झाली. त्या शिजल्यासारख्या उभ्या राहिल्या. काकांनी फोन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर लॉक होतं. इतक्यात त्याची नजर जमिनीवर पडलेल्या माझ्या शर्टच्या तुटलेल्या बटणाकडे गेली. काकाचा संशय आता खात्रीत बदललं होतं. त्यांनी घराच्या कोपऱ्यात नजर फिरवली आणि ओरडून म्हणाले, कोण आहे इथे? बाहेर ये. मी पडद्यामागे थरथरत होतो. काका माझ्या दिशेने चालत येत होते. काकू रडायला लागल्या होत्या आणि काकांचा हात पडद्यापर्यंत पोचलाच होता. आता पुढे काय होईल? काका राजूला पकडतील का? की काकू काहीतरी नवीन कहाणी रचतील? पुढे जाणून घेण्यासाठी भाग दोन नक्की बघा. धन्यवाद.